काल इंडिया आघाडीच्या बैठकीत malikaarjun खर्गे यांचा नेतृत्व म्हणून चेहरा समोर आला. 16 पक्षांचा पाठिंबा आहे.
होय, खरं आहे ते.
शिवसेना युबीटीनं असं आग्रहीपणे म्हटलं होतं की समन्वयक नेता या बैठकीत घोषित व्हावा.
काल प्रथमच या विषयावर चर्चा झाली. आतापर्यंत 3 बैठका झाल्या, <coughs> पाटणा, बँगलोर आणि मुंबई. त्याच्यावरती या विषयावरती खुलेपणाने चर्चा झाली नव्हती. काल त्यावर चर्चा झाली आणि त्या चर्चेचा दरवाजा उघडला. बहुसंख्य पक्षांनी, प्रमुख पक्षांनी malikaarjun खर्गे यांच्या नावावर चर्चा घडवली, त्याच्यावर चर्चा झाली आणि ती चर्चा ही अत्यंत सकारात्मक झाली. काल माननीय उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख, हे काल आणि परवा दिल्लीत होते. त्यांनी महत्त्वाच्या भेटीगाठी, बैठका झाल्या, इथेही झाल्या, सफदरजंग लेनला बाहेरही जाऊन त्यांनी मग ममता बॅनर्जी असतील, अरविंद केजरीवाल असतील, त्यानंतर इंडिया गटाची बैठक सुरू होण्याआधी तासभर आधी साधारण राहुल गांधी आणि खरगे यांची स्वतंत्रपणे बैठक झाली उद्धवजींबरोबर आणि त्यात या सगळ्या विषयांवर चर्चा झाली. malikaarjun खर्गे यांच्या नावाचा प्रस्ताव काल समोर आला, पण अर्थात congress पक्ष हा एक वेगळ्या पद्धतीनं काम करणारा पक्ष आहे. त्या पक्षात आता चर्चा होईल आणि त्यानंतर आम्ही निर्णयापर्यंत येऊ.
नाही पण
खरगेंच्या नावाला उद्धवजींचा पण पाठिंबा आहे?
उद्धवजींनी विरोध केला तर तुम्हाला कुठे दिसतंय का?
नाही, पण पाठिंबा आहे हे तरी कुठे बोलले?
मी विरोध केल्याचं म्हणतोय का कुठे?
नाही, पाठिंबा आहे का मी हे विचारतोय.
बघा, काल आपल्याकडे जर इतकी माहिती आहे तर मग आपण त्या बैठकीत काय झालं आणि कोणी काय चर्चा केली ही माहिती घेऊन द्या, म्हणजे तुमच्याकडे पूर्ण माहिती येईल.
हां.
नाही पण राऊत साहेब, घोषणा का होऊ शकली नाही? काँग्रेसचा हा जरी अंतर्गत विषय असला तरी malikaarjun खर्गे हे बैठकीत सर्वमान्य झाले तरी अजून congress का विचार करते?
का होईल ना, काही प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात.
यालाच जोडून एक प्रश्न आहे. राहुल गांधी नको म्हणून खरगेंचं नाव पुढे केलं जात आहे.
नाही, राहुल गांधींना कोणत्याही सत्तेच्या पदावर येण्याची इच्छा नसून राहुल गांधी हे इंडिया आघाडीचा एक प्रमुख चेहरा नक्कीच आहेत. ते त्यांच्या संघटना बांधणीवर लक्ष देत आहेत, congress पक्षाच्या बांधणीवर लक्ष देत आहेत आणि मला असं वाटतं की अत्यंत विचारपूर्वक आणि सगळ्यांशी चर्चा करून कालच्या बैठकीत ते प्रस्ताव आलेले आहेत.
राऊत साहेब,
आता जेव्हा प्रस्ताव येतो
राऊत साहेब, नितीश कुमार असतील किंवा.
तेव्हा 30 पक्ष जेव्हा एकत्र असतात त्या चर्चेनंतर निर्णयापर्यंत त्याला वेळ यावा लागतो. ते का आपण मालक ना होत त्या इंडिया आघाडीचे.
राऊत साहेब, राऊत साहेब, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपच्या संसदीय बैठकीत असं विधान केलं आहे, जी माहिती मिळते की त्यांचं असं म्हणणं आहे की इंडिया आघाडीची मानसिकता विरोधी बाकांवरच बसण्याची दिसते आणि गेल्या वेळेस जितक्या जागा मिळाल्या त्यापेक्षाही कमी जागा यावेळेस इंडिया आघाडीला मिळतील.
मी आता मगाशी सुरुवातीलाच सांगितलं ना, इथे नेतन्याहू यांच्याशी चर्चा करताना त्यांनी तिकडे.
दर.